अध्यक्ष महोदय सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नाना पाटोले यांनी जो विषय संपूर्ण या ठिकाणी सांगितलेला ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही मी तुम्हाला जर आकडेवारी सा, सांगितली तर मागील तीन वर्षात मुंबई लोकल प्रवासादरम्यान सात हजार पाचशे पासष्ट रेल्वे प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे आणि सात हजार दोनशे त्र्याण्णव रेल्वे प्रवासी जखमी झाल्यांची रोज आहे हा आकडा आपल्यासाठी काही भूषण भूषणावा नाही ठीक आहे रेल्वे खातं जरी आपल्याकडे नसेल सेंट्रल गव्हर्नमेंटकडे असेल तरी शेवटी केंद्र सरकारसुद्धा आपलं आहे आणि तुम्ही म्हणते ही वस्तुस्थिती आहे आम्ही डबल इंजिनचं सरकार आणि डबल इंजिनचं सरकार ह्या प्रवाशांसाठी ज्या काही सुविधा करता येईल त्या सुविधा शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करते त्या म माध्यमातून मगाशीच मी तुम्हाला सांगितलं होतं की रेल्वेची संख्या वाढवून त्यामध्ये रेल्वे प्रवाशांना ए सी चं जे तिकीट दिलं जातं त्याच ए सीच्या ऐवजी साधं तिकीट ज्या प्रवाशांना दिलं आणि रेल्वेचे डबे जर बंद केले तर पडून मृत्यूमुखी पडणाऱ्यांचे प्रमाण गौ नसेल किंवा किंबवना नसेलच असं मला वाटतं आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्री त्यावर सकारात्मक आहे आणि त्याचबरोबर शेवटी रेल्वेवर अवलंबून न राहता राज्य सुद्धा वेगवेगळे वेग पर्याय अवलंबलेले आणि आपल्याला म्हणजे आम्हाला अभिमानानं सांगायचं वाटतं की महायुतीच्या सा काळामध्ये प्रामुख्याने आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतानापासून मेट्रोची संकल्पना त्यांनी प्रत्यक्षात उतरवली आणि मेट्रोबरोबरच त्यांनी जलवाहतूक बाईक टॅक्सी पॉट टॅक्सी हे हवेतून चालणाऱ्या टॅक्सीचासुद्धा प्रवास या मुंबई ठाण्यामध्ये किंवा एम एम आर क्षेत्रामध्ये होऊ शकतो का त्या चाचपणी चालू आहे प्रामुख्याने पॉट टॅक्सीसाठी एम एम आर डी एमध्ये आम्ही एक जागा बी के सीला दिलेली आहे त्यांना मीरा भाईंदर ठाणे नवी मुंबई ह्या परिसरामध्ये सुद्धा पॉट टॅक्सीचा पर्याय आपण विपूर विचार करतो आहे रोपवेचा आपण विचार करतो आहे जलवाहतूक म्हणजे पहिली कालच एक जलवाहतूक आपण चालू करतो आहे बा गेटवे ऑफ इंडियापासनं त्यामुळे हे सगळे पर्याय ह्या रेल्वेला समांतर आपण निर्माण करण्याचा राज्य शासन प्रयत्न करतोय शेवटी त्याशिवाय पर्याय नाही कारण प्रवाशांची संख्या दिवसेंदिवस घटणार नाही तर वाढणारच आहे आणि वाढत असताना इतर सगळे उपाय जे आखाती देशामध्ये असतात ते उपाययोजना आपल्याला त्याची निश्चितपणे राज्य शासनाच्या वतीनं करण्यात येईल परंतु शेवटी रेल्वे प्रवाशी हा आपल्या दृष्टीनं फार महत्वाचा घटक असल्याकारणानं त्यांचा जीव वाचवण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध